नमस्कार मित्रांनो, आज श्रावणी अमावस्या आहे, जो बैलपोळा सण म्हणून साजरा होतो. या खास दिवशी आपण ऐकणार आहोत एक पवित्र आणि अद्भुत शिवकथा. या कथेत महादेव शिवशंकर, त्यांचे परमभक्त वाहन नंदी आणि अंधकारमय वृत्तीचा असुर अंधकासूर यांची अनोखी लीला आहे. शिवपुराणातील या कथेत शक्ती, भक्ती, शौर्य आणि करुणा यांचा सुंदर संगम दिसतो. माफ करा मित्रांनो, ही कथा ऐकण्यामागे आपली श्रद्धा अधिक मजबूत होते असं म्हणतात. जो कोणी मनापासून ही शिवकथा ऐकतो त्याच्या आयुष्यात अंधार गेला आणि ज्ञानाचा प्रकाश पसरला. महादेवाची कृपा त्यांच्यावर पावसासारखी बरस बस बरसते. भक्तांच्या मनात नंदीप्रमाणे खंबीर भक्ती जागते आणि सगळे संकट दूर होतात, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते, पण अगोदर एक छोटंसं एक विनंती. मित्रांनो, मी खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे माझ्या मेहनतीला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, जय नंदी महाराज असं नक्की लिहा, लिहायला विसरू नका. चला तर मग कथा सांगायला सुरुवात करते. मित्रांनो, ही कथा आहे सत्ययुगाची कैलास पर्वतावरील. संध्याकाळची वेळ होती. शुभ्र हिमाशिखरांनी वेढलेल्या त्या पवित्र ठिकाणी शांतता पसरलेली होती. महादेव शिव ध्यानात मग्न शांत मुद्रा घेत बसले होते. त्यांच्याजवळ पार्वती माता हसत मुखाने बसल्या होत्या. शिवाच्या हास्यात एक दिव्य तेज झळकत होतं. त्यांच्या पायांजवळ नंदी बैल शांतपणे बसला होता. नंदीचे डोळे भक्तीने भरलेले होते. आपल्या आवडत्या भोलेनाथाला पाहणं म्हणजे त्याच्यासाठी श्वास सुद्धा होतं. नंदी फक्त शिवाचं वाहन नव्हता, तर भक्ती, शौर्य आणि सेवाभावाचं प्रतीक होता. लहानपणापासूनच नंदीने महादेवांची अखंड भक्ती केली होती. त्याच जन्माची एक ही एक भन्नाट गोष्ट आहे मित्रांनो. प्राचीन काळी ऋषी शिलाद यांनी परमेश्वर शिवांची कठोर तपश्चर्या केली होती. त्यांना असा पुत्र हवा होता जो अजर, अमर आणि मोठा भक्त असावा. भोलेनाथ शिव खूप प्रसन्न झाले आणि त्यांना त्यांनी शिलाद ऋषींना वर दिला, तुला माझ्यासारखा दिव्य आणि मृत्युंजय पुत्र होईल. काही दिवसांनी शिलाद ऋषी शेतात नांगरत असताना त्यांना मातीमध्ये एक सुंदर तेजस्वी छोटा मुलगा सापडला. शिलादांनी प्रेमाने तो मुलगा उचलला आणि त्याचं नाव नंदी ठेवलं. नंदी लहानपणापासूनच विलक्षण, तेजस्वी आणि बलवान होता. तो शिवनाम जपत मोठा झाला. काळ्या भोराच्या डोळ्यात भक्ती आणि करुणा भरून आलेली असायची. एके दिवशी शिलाद ऋषींच्या आश्रमात मित्र आणि वरुण हे दोन देवदूत आले. त्यांनी बालक नंदीचा तेज पाहिलं, पण थोडे ते दुःखी झाले. शिलादांनी विचारलं, काय झालं? माझ्या नंदीत काही चूक आहे का?
देवदूतांनी निराशेने सांगितलं, हा बालक अल्पायुष्य आहे, त्याचा जीवनकाल फार लहान आहे. हे ऐकून शिलाद ऋषी खूप व्याकुळ झाले. नंदीनेही ऐकलं. त्याच्या हृदयात आपला बाबा आणि गुरु यांची काळजी पाहून तो खूप व्यथित झाला. त्या रात्री नंदी शांतपणे झोपला नाही. पहाट होताच तो ठाम निश्चयाने उठला. तो उठला आणि मनात ठरवले की तो महादेवांची कठोर तपश्चर्या करून मृत्यूवर मात करेल. पित्याची परवानगी घेऊन नंदी वनात तपासाठी निघाला. घनदाट जंगलात नंदीने तप सुरू केलं. दिवस जात होते, वर्ष उलटत होती, पण नंदी एकाच अवस्थेत भगवान शिवांचा जप करत राहिला. सूर्यप्रकाशाने त्यांच्या तपशक्तीला वाढ दिली, तरी तो थरथरला नाही. पावसाच्या जोरदार थेंबांनी त्यांचं शरीर भिजलं तरी मन विचलित झालं नाही. त्यांच्या तपशीत इतकी एकाग्रता होती की आसपासच्या प्राण्यांनाही त्याच्याभोवती शांत ऊर्जा जाणवत होती. अखेर नंदीच्या प्रखर तपश्चर्याला शिवशंकर प्रकट झाले. ते तेजस्वी त्रिनेत्रधारी भगवान नंदीसमोर उभे राहिले. आपला आराध्य देव समोर येताच नंदीने आनंद अश्रूंनी धर्तीवर दंडवत केले. महादेव प्रेमाने म्हणाले, वात्स्य नंदी, तुझी भक्ती आणि तपामुळे आम्ही खूप आनंदित झालो आहोत. जे काही हवंय ते माग. नंदीने विनम्रतेने मस्तक खाली करून म्हणाला, भोलेनाथा, मला आपल्या चरणांची अनंत सेवा करण्याची संधी द्या. मला असं वरदान द्या की माझ्या प्राणाला कधी भीती वाटू नये आणि मी नेहमी तुमच्या भक्तीत मग्न राहू शकेन. महादेवांनी वरद हस्त केला आणि आशीर्वाद दिला, तथास्तु. आजपासून तुला मृत्यूचा काहीही भय नाही. तो अमर आणि वेदनारहित होशील. शिवाच्या कामासाठी तू नक्कीच धाडसीपणाने काम करू शकशील आणि तू माझं माझा मुख्य गण असशील. जिथे तुझा वास असेल तिथे माझंही अस्तित्व असेल. शिवाच्या कृपेने नंदीला अपार ताकद मिळाली. महादेवांनी सगळ्या देवतांना आणि वेदांना साक्षी ठेवून नंदीला आपल्या गणांचा सरदार बनवलं. त्या खास प्रसंगी मारवत पार्वती मातेनंही प्रेमाने नंदीच्या कपाळावर कुंकू लावून त्याला आशीर्वाद दिला. नंदी खूप आनंदी झाला. त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू होते. कैलास पर्वतावर नंदीचं स्थान खूप महत्त्वाचं झालं. तो महादेवांच्या द्वारपाल वाहन आणि आवडता शिष्य सगळं काही होता. रात्री तो भगवान शंकर आणि पार्वतीची सेवा करण्यात रमलेला होता. महादेव ध्यानात मग्न असताना नंदी दक्षपणे दारावर पहारा देत होता. पार्वती काही हवी असेल तर हाक मारतील आणि नंदी लगेच समोर उभा असायचा. कैलासावर प्रत्येक जीवाला नंदीमुळे सुरक्षित वाटायचं. एक शांत रात्र होती. कैलासाच्या परिसरात चंद्र हसत होता आणि आकाशात तारे चमकत होते. नंदी आपल्या जागी सावधपणे पहारा देत होता. अचानक दूर अंधारात त्याला एक अस्पष्ट आकृती कैलासाकडे येताना दिसली. नंदी एकदम सजग झाला. ती आकृती जवळ आल्यावर त्यांनी पाहिलं की ती एक दूत आहे. त्या आगंतुक दूताचं रूप, त्याच्या डोळ्यात भयंकर अहंकार आणि द्वेष अगदी स्पष्ट दिसत होतं. नंदीने त्याला थांबवून विचारलं, कोण आहेस तू?
कैलासाच्या पवित्र भूमीत तुझं पाऊल का पडले? दूताने तुच्छ हसत उत्तर दिलं, मी महान असुर सम्राट अंधकाचा दूत आहे. मला तुमच्या स्वामींना एक संदेश द्यायचा आहे. नंदीने त्याला थांबवलं आणि स्वतः आत जाऊन शिवांना सगळं सांगितलं. शिवानी परवानगी दिल्यावरच दूत दरबारात आला. पार्वती आणि शिव त्याच्याकडे प्रश्न विचारणाऱ्या नजरेने पाहू लागले. सभेत इतर गण, देवी देवता सगळे हजर होते. दूताने कुत्सितपणे शिवांच्या समोर आपला संदेश दिला. योगेश्वर शिव, तो म्हणाला, माझे स्वामी अंधकासूर तुम्हाला सांगतो की तुमच्या पत्नी पार्वतीला आम्हाला सोडून द्या, नाहीतर आम्ही सैन्यासह येऊन तिला जबरदस्तीने घेऊन जाऊ. जर युद्ध टाळायचं असेल तर हे मान्य करा. त्याच्या धमकीच्या शब्दांनी सगळं सभागृह एकदम थंड झालं. काही वेळ शांतता पसरली. पार्वतीचा चेहरा रागाने आणि अपमानाने लाल झाला. सभेतील सर्व गण सर्वजण रागाने खवळले. नंदीच्या डोळ्यात संतापाची ज्वाळा पेटली. पण महादेव मात्र शांत स्वरात हसले. त्यांच्या कपाळावरचं तिसरं नेत्र थोडंसं हललं. शिवाने गंभीर आवाजात उत्तर दिलं, अंधकासुर, तू जा आणि हे उत्तर सांग. पार्वती जगन्माता आहे. ती कोणत्याही दुष्टाच्या ताब्यात जाणार नाही. त्याने आपली मर्यादा ओळखून वागायला हवं. युद्धाच्या धमकीने कैलास डगमगणार नाही. शिवांचे शब्द ऐकून दूत थोडा घाबरला, पण अहंकाराने हसून मागे वळाला. ठीक आहे, हे धाडस तुमच्यासाठी मागे प महागात पडेल, असं म्हणत तो निघून गेला. दूत निघून जाताच पार्वती भवानी संतापून म्हणाली, अतिशय वाईट झालं. हा अपमान, तो दुष्ट अंधक आमच्या पवित्र नात्याचा अपमान करतोय. स्वामी, त्याला योग्य शिक्षा दे. शिवानी पार्वतीला शांत करत प्रेमाने म्हटलं, देवी, काळजी करू नकोस. अहंकारी आहे तो. अंधकासूरचा नाश नक्कीच होणार आहे. त्याचा गर्व चिरडून टाकायला लागेल. नंदी पुढे येऊन जोरात ओरडला, महादेवा, मला परवानगी द्या. मी तो दुष्ट अंधकासुराशी सामना करण्यासाठी तयार आहे. आपल्या आणि माता पार्वतीच्या रक्षणासाठी माझा प्राणही गमवायला मी तयार आहे. त्याच्या ठाम शब्दांनी शिवांचं मन आनंदाने भरून गेले. पार्वतीने प्रेमाने नंदीचा हा निर्धार पाहिला आणि तिच्या डोळ्यात ममतेची भावना उमटली. महादेवाने सौम्यपणे मान हलवत म्हटलं, नंदी, तुझी भक्ती आणि धैर्य मला माहीत आहे. पण अंधकासूर फारच बलवान शत्रू आहे. तो फक्त तुझाच नाही तर संपूर्ण त्रैलोक्याचा शत्रू आहे. आपण सगळे मिळून त्याचा सामना करूया. कैलासावर युद्धाची तयारी जवळपास सुरू झाली होती. शिवांच्या गणांनी शस्त्रे सुसज्ज केली. देवी पार्वतीने आपल्या नऊ शक्तींचं आव्हान करून त्यांना सज्ज राहायला सांगितलं. अखेर पापांचा नाश करण्यासाठी साऱ्या देवशक्ती एकत्र आल्या. काही दिवसातच अंधकासूर आपल्या असंख्य असुरांसह कैलासावर त्याने हल्ला केला. श्रावण अमावास्येची ती अंधारी रात्र होती. आकाशात चंद्र नव्हता, तारेही ढगांनी झाकलेले होते. धरणी माता भीतीने थरथरत होती. जणू तिच्या कुशीत मोठे वावटळ येऊ लागले होतं. अंधकासुराचं सैन्य प्रचंड गर्जना करत हिमालयाच्या दिशेने चालले होते.
असुरांच्या दहशतीने आकाश दणकलं होतं. त्यांच्या थरा रथांवरच्या हत्ती आणि घोड्यांच्या आवाजांनी पर्वत गजरू लागला. हे ऐकून शिवगणही सिंहगर्जनेसारखे लढायला तयार झाले. नंदीने जबरदस्त रणशिंग वाजवलं. त्याच्या नादाने सगळ्या वातावरणातील भीती निघून गेली आणि देवसेना उत्साहाने भरून गेली. अंधकाच्या असुरांनी पाहिले पहिला जोरदार हल्ला केला. शेकडो असुर सैनिक कैलासाच्या पायथ्याशी दहशतीने आक्रमणासाठी आले. शिवगणांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. ढाल, तलवारींचा आवाज, गदा आणि भाल्यांचा आघात सुरू झाले. अग्निबाणांची जोरदार बरसात झाली. वीर नंदी सगळ्यात पुढे उभा होता. त्याने आपली तीव्र शिंगे वापरून अनेक असुरांना भोकं दिली, जमिनीवर फेकून दिलं. जे असुर होते ते फारच भयानक दिसत होते. ते पाहून काही देवयोद्ध्यांचे मन थोडं ढवळलं. पण नंदी अजिबात घाबरला नाही. नंदी जिथे जात होता तिथे शत्रूंची मांडणी विस्कळीत होत होती. तो अगदी प्रलयाचा वादळ बनून असुरांवर दांडगा पडत होता. त्याच्या प्रत्येक हल्ल्याने असुरांचे मन दडपून जात होते. शंकराच्या त्या ताकदवान वाहनाला आव्हान देण्याचे धाडस काहींना नव्हते. पार्वतीच्या समोर आलेल्या प्रत्येक संकटाला नंदी आपल्यावर घेत होता. त्याच्या मनात फक्त एकच निर्धार होता, माझ्या आईवडिलांना कोणतीही इजा होऊ देणार नाही मी. दरम्यान अंधकासुराच्या सेनेत काही भयंकर ताकदीचे असुर होते. त्यातले एक म्हणजे विशाल असुर वृकटासूर. तो रणभूमीत उतरल्यावर त्याची ताकद खूप मोठी होती. त्याने एकाच फुंकारात अंगावर येणाऱ्या अनेक शिवगणांना दूर फेकून दिले. त्याच्या हातात लोखंडी गदा होती, जी तो जोरदार फिरवत होता. वृकटासुराने देवसेनेतील काही वीरांना पकडून निळसर करून टाकलं. त्याच्या राक्षसी कर्तबगारीमुळे इंद्राव इंद्राचा ऐरावत हत्ती आणि इतर काही सैनिक तो गिळून गेला. हे सगळं पाहून देवांची बाजू थोडी वेळासाठी थरथरली. असुरांच्या तोंडून विजय आणि अन्मेष या विषयांचा या घोषणांचा आवाज येऊ लागला. शिवांनी हे संकट ओळखलं आणि जोरात आदेश दिले, नंदी माझ्यासोबत ये. महादेव क्षणीच नंदीच्या पाठीवर उडी मारली. नंदीने सिंहगर्जना केली आणि दोघे त्या भीषण रुकटासुराकडे विजेच्या वेगाने धावले. शिवांच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात तलवार होती. नंदी आपल्या भव्य शिंगांनी सज्ज होता. असा अप्रतिम नजारा होता. जणू भगवंत आणि त्यांचा प्रिय सेवक एकमेकांत मिसळून युद्धभूमी गाजवत होते. भगवान शंकरांच्या डोळ्यात रागाची भडकेळ होती, तर नंदीच्या डोळ्यात आपल्या स्वामीबद्दलची अगदी खास श्रद्धा झळकत होती. क्षणार्धात नंदीने आपले तीव्र शिंग रुकटासुराच्या मोठ्या छातीत घुसवले. त्याचवेळी महादेवांनी त्रिशूलाने आकाशातून जोरदारचा हल्ला जोरादार हल्ला केला. दुहेरी प्रहाराने रुकटासूर तुटून निघाला. ज्यांनी गिळलेले देवयोद्धे त्याच्या पोटातून बाहेर पडले आणि मोकळा श्वास घेत खोकत बाहेर आले. युद्धभूमीवर आनंदाने जयघोष उठले. हर हर महादेव, जय नंदी. रुकटासुराच्या नाशाने अंधकासूर खूप रागावला. त्याने ठरवले की तो स्वतः युद्धात उतरेल. त्याला आपल्या ताकदीवर खूप गर्व होता.
त्याच्या एका गर्जनेने दोन्ही सैन्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. हातात भीषण गदा घेऊन अंधकासूर समोर आला. त्याने एकच जोरदार उडी घेतली आणि युद्धभूमीवर आला. मध्यभागी येऊन जोरात धडकला. जमिनीवर मोठी भेग पडली. समोर भगवान शंकर त्रिशूल हातात धरून उभे होते. त्यांच्याजवळ नंदी, कार्तिकेय, गणेश, इंद्र आणि इतर देव सज्ज होते. काही क्षण दोन्ही सैन्य स्तब्ध राहिलं आणि तीव्र शांतता पसरली. शेवटचा निर्णायक संघर्ष सुरू होणार होता. अंधकासुराने शिवाकडे बघत कुचेष्टेने हसून म्हटले, शंकर, शेवटी तुला स्वतः माझ्यासमोर यावंच लागलं. आता तरी पार्वती मला सोपवून दे, नाहीतर यावेळी तुझं आणि तुझ्या सगळ्या गणांचं संहार केल्याशिवाय राहणार नाही मी. शिवांनी गंभीर आवाजात उत्तर दिलं, अंधका, अजून वेळ गेली नाही, सावध हो. पार्वती ही जगज्जननी आहे आणि तू तिला वासनेच्या नजरेने पाहिलेस. हा मोठी तुझी चूक झाली आहे आणि त्यामुळेच तुझा नाश होणार आहे. या उत्तराने अंधकासूर आणखी रागावला. त्याने काही म्हणायच्या काही म्हणायचं न ठरवता आपल्या गदेमुळे जोरात फिरवून ती थेट शिवांकडे धडकवली. नंदीने त्या गदेमध्ये उडी मारली. गदेचा भीषण प्रहार थेट नंदीच्या खांद्यावर बसला. जोरदार आघाताने नंदी जखमी झाला आणि जमिनीवर पडला. त्याच्या तोडणे तोंडून वेदनेचा करुण आवाज निघाला. पार्वती देवीची हाक ऐकू आली. नंदी जखमी अवस्थेत पडलेला पाहून देवी खूप व्याकुळ झाली. नंदी जखमी अवस्थेत असताना उठण्याचा प्रयत्न करत होता. तो आटोकाट प्रयत्न करत राहिला. जरी त्याला गंभीर जखम झाली होती तरी त्याचं मन लढाई सोडायला तयार नव्हतं. पार्वतीचं रक्षण करायचं हाच एक विचार त्याच्या डोक्यात होता. पुन्हा न डगमगता का होईना उभं करायचं. त्याच्या कपाळावरून रक्त ओघळत होतं तरी तो पुढे सरसावला. निस्वार्थ शौर्याचं शौर्याचं असं अद्भुत दृश्य पाहून देवाचं हृदय हलून गेलं. महादेवांच्या मनात प्रचंड राग उसळला. आपल्या परमभक्ताला जखमी पाहून त्यांच्या तृतीय नेत्रातून ज्वाला प्रखर होऊ लागली. अखेर शिवांनी रागावून महान रौद्र रूप धारण केलं. शिवांनी सर्व शक्ती एकत्र करून त्रिशूल उगारला आणि थेट अंधकासुरावर चालून गेला. अंधकासुराने लाल डोळ्यांनी शिवाला वार करण्याचा प्रयत्न केला. पण शिव तर काळापलीकडचे महायोद्धा होते. एका वेगवान हालचालीने शिवाने त्रिशूल अंधकाच्या छातीत घालून टाकला. अंधकासुराने एक घोर किंकाळी केली. त्रिशूळ आरपार जाऊनही तो जिवंत होता, कारण त्याला मिळालेल्या वरदानामुळे मृत्यू सहज येत नव्हता. तो त्रासत होता आणि जखमेतून रक्ताचे थेंब जमिनीवर पडू लागले. प्रत्येक थेंबातून नवीन असुर जन्माला येऊ लागला. अंधकाची मायावी शक्ती खूप भयंकर होती. त्याच्या रक्तस्रावातून शत्रू तयार होत होते. शिवानीने थोडा वेळ डोळे मिटून देवी शक्तीला आव्हान केलं. तिने पार्वतीचा चंडीरूपी देवीचं रूप आठवलं. लगेच भवानीने चंडिकेचं भयानक रूप घेतलं आणि प्रकट झाली. या महामायेने विजेच्या वेगाने पुढे येऊन अंधकाच्या जखमेतून पडत असलेलं रक्त हवेतच थांबवायला सुरुवात केली. त्यामुळे तिथून नवीन असुर जन्म घेऊ शकले नाहीत. मग शिवानी पुन्हा पूर्ण ताकदीने त्रिशूल अंधकासुराच्या शरीरात घुसवला आणि त्याला उचलून धरलं. अंधकाचं शरीर थरथर कापू लागलं. अखेर त्याची ताकद कमी होऊ लागली. अंधकासुराला समजलं की त्याचा पराभव आता ठरलेला आहे.
नजरेसमोर त्याचा आता त्याला मृत्यू दिसू लागला. त्या शेवटच्या क्षणी त्याच्या भ्रमित नजरेत थोडीशी स्पष्टता आली. त्याने महादेवांकडे बघितलं आणि अस्पष्ट आवाजात म्हणाला, शिवशंकरा क्षमस्व, मला माझ्या पापांची जाणीव झाली आहे. शिवाने आपला त्रिशूल बाहेर काढला. अंधकासुराचा देह रक्ताने माखलेला खाली कोसळला. त्याचं आयुष्य संपलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता पसरली होती. जणू शेवटच्या क्षणी शिवांचं दर्शनाने त्याला मोक्ष मिळाला असं त्याच्या चेहऱ्यावर वाटत होतं. युद्ध संपलं होतं. असुरांची सेना आपला राजा गडगडत कोसळताना पाहून घाबरली आणि पळू लागली. उरलेले असुर देवसेनेने सहज मारले. चारही दिशांनी देवांच्या विजयघोषांचा नाद उठला होता. सूर्य उगवण्याची वेळ झाली होती. पूर्वेकडून सोनेरी किरणे फुटत होती. जणू ते विजयानंदाची घोषणा करत होत्या. कैलास पर्वतावरच्या युद्धभूमीवर देव, ऋषी आणि गण जमले होते सगळे. सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान आणि विजय साजरा करण्याचा आनंद दिसत होता. पार्वती माता लगेच धावत नंदीजवळ पोहोचली. नंदी त्यावेळी थकलेला आणि जखमी अवस्थेत जमिनीवर पडला होता. त्याचा श्वास जोरजोरात चालू होता, पण डोळ्यात समाधान भरलेलं होते. त्याने आपले कर्तव्य परमप्रकारे पूर्ण केले होते. नंदी, माझा प्रिय नंदी, असं पार्वतीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि ती म्हणत राहिली. तिने प्रेमाने नंदीच्या कपाळावरून हात फिरवला. तिच्या स्पर्शाने नंदीच्या वेदना तात्काळ दूर झाल्या. नंदीने हळूच डोळे उघडले आणि देवीला नमस्कार केला. आईसमोर मी माझं कर्तव्य कमी पडू दिलं नाही ना? तो हलक्या आवाजात कुजबुजला. नाही रे बाळा, पार्वतीने हात जोडून ती नंदीला म्हणाली. तू आमच्या प्राणांना वाचवलंस. आम्हाला मुलासारखं तू आमचं रक्षण केलंस. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू ओघळले. अख्ख्या देवगणांच्या डोळ्यातही ते दृश्य पाहून भक्तिभाव दाटून आला. महादेव शिव स्वतः पुढे आले आणि प्रेमाने नंदीच्या मस्तकावर हात ठेवला. नंदीच्या सर्व जखमा त्या स्पर्शाने भरून आल्या. शिव मंद हसत म्हणाले, नंदी माझ्या प्रिय गणाधिपती, आज तू इतका मोठा पराक्रम केला की संपूर्ण त्रैलोक्य तुझ्या शौर्याचं गाणं गाईल. तुझ्या निष्ठेने मला पुन्हा एकदा भारावून टाकले. नंदी लाजून म्हणाला, स्वामी, हे सगळं माझं कर्तव्य होतं. तुम्ही माझे आराध्य, माझे सर्वस्व आहात. तुमचं रक्षण करण्यासाठी माझ्या जीवाची आहुती देण्याची संधी मिळाल्याने माझं जीवन धन्य झाले. तुमची कृपा सदैव माझ्यावर राहो. शिवाने आनंदाने म्हटलं, तुझ्यासारखा भक्त मिळणं माझं भाग्य आहे. पार्वतीने मान डोलवली आणि म्हणाली, तू खरंच आमचा लेक आहेस नंदी. नंदी म्हणाला, आज तू आईवडिलांची आईवडिलांची सन्मान राखलास तू. नंदीचं हृदय अभिमानाने आणि भक्तीने भरून आलं. त्याने पुन्हा शिवपार्वतीचं दोघांना वंदन केलं.
महादेवांनी गंभीर पण प्रेमळ आवाजात घोषणा केली, आज श्रावण अमावस्येच्या या पवित्र दिवशी एक अतिशय महत्त्वाची घटना घडली आहे. धर्म आणि सत्याचं रक्षण करणाऱ्या माझ्या परमभक्त नंदीनं जीवाचा त्याग करून आपलं कर्तव्य पार पाडलं. त्याच्या भक्ती, त्याग आणि शौर्यामुळे मोठा अनर्थ टळला. म्हणून या दिवसाला स्मरणात ठेवण्यासाठी आणि नंदीच्या त्यागाचा सन्मान करण्यासाठी मी एक वरदान देतो. सर्व देवतागण आणि ऋषी उत्सुकतेने शिवांकडे पाहू लागले. शिवाने दोन्ही हात आकाशाकडे उंचावले आणि म्हणाले, आता पुढे दरवर्षी श्रावण अमावस्याने माणूस आपल्या बैला बैलांना कृतज्ञता दाखवेल. शेतकरी आपल्या शेताच्या नांगर ओढणाऱ्या बैलांना त्या दिवशी पूजा करतील, त्यांना विश्रांती देतील, समजून सन्मान करतील. कारण प्रत्येक बैल नंदीचं प्रतीक आहे, परिश्रम, भक्ती आणि त्यागाचं. शिवाचे हे वचन आकाशातून संपूर्ण जगात पसरलं. त्रिलोकातील प्रत्येक जीवनात तो संदेश मनात धरला गेला.
त्यानंतरपासून दरवर्षी श्रावण अमावस्येने बैलपोळा सण साजरा होऊ लागला. शेतकरी आपल्या शेताचा खरा सोबती म्हणजे बैल असतो. बैलजोडीला अंगणात आणून त्यांना ओवाळायला लागले. बैलांच्या शिंगांना रंग लावायला लागले. फुलांच्या माळांनी त्यांना सजवायला लागले. त्यांना गोडधोड खायला घालू लागले. शेतातील कठोर कामानंतर त्या दिवशी त्यांना विश्रांती दिली जाऊ लागली. गावागावात बैलपोळाच्या दिवशी नंदी आणि महादेवांची ही कथा भक्तिभावाने सांगायला लागले. लहान मोठे सगळे टाळ्या वाजवत नंदी आणि महादेवाचा नावाचा जयघोष करायला लागले. या कथेतून सगळ्यांना एक शिकवण मिळाली की निस्वार्थ सेवा, भक्ती आणि शौर्य यांचे फळ शेवटी नक्की मिळतंच. नंदीच्या भक्तीमुळे त्याला महादेवांचा आशीर्वाद मिळाला आणि तो देवांप्रमाणे माणसाचाही प्रेमाचा हक्क असतो. बैलपोळ्याच्या सणाने लोकांना हे शिकवलं की ज्यांच्या मेहनतीवर आपलं जीवन उभं आहे त्या मूक प्राण्यांबद्दल आपल्याला नेहमी आदर आणि कृतज्ञता ठेवायला हवी. ही पौराणिक गोष्ट इथे संपते. श्रोत्यांनो श्रोत्यांनो तुम्ही सगळ्यांनी ही कथा मन लावून ऐकली त्याबद्दल महादेव नक्कीच आपल्यावर आनंदी असतील. आपल्या आयुष्यातही प्रकाश, भक्ती आणि शांती नांदो असं शिवपायाशी मनापासून प्रार्थना करूया. भगवान शंकर आपल्यावर नेहमीच अशीच कृपा ठेवो आणि आपल्या जीवनात सुख, शांती व भक्तीची भरभराट हो. हर हर महादेव. मित्रांनो, ही कथा आवडली असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.